उपस्थित सर्व देशभक्त बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी मुद्दामून देशभक्त हा शब्द वापरलाय. याचं कारण या सरकारला असं वाटतंय की जो कोणी सरकार आणि विशेषतः भाजपच्या विरुद्ध बोलेल तो देशद्रोही आहे. यांना कल्पना नाही, स्वातंत्र्य लढ्यामध्ये यांचा काही संबंध नव्हता. आणि आता दुर्दैवाने म्हणा, कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने हे निवडून आले हे त्यांना सुद्धा कळलेलं नाहीये. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले, पार करायला निघाले होते, पण आपण सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये यांचं उधळलेलं गाढव होतं ते रोखलं. आणि त्याच्यानंतर मात्र विधानसभेत त्यांनी काय अशा चाली खेळल्या की अचानक सहा महिन्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. आपल्याला तर सगळ्यांना एक धक्का होताच की असं कसं झालं. आणि मला कल्पना आहे की आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या सोबत होतात, आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून आपण सुद्धा प्रचार केला होता आणि हेच त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतंय. म्हणजे आता मी बसलो असताना मला आठवण करून दिली की मला वाटतं आपलं सरकार येण्याच्या आधी शेतकऱ्यांचा आदित्य कधी दोन हजार सतरा अठरा नाशिकमधून उत्तर महाराष्ट्रातून हजारो लाखो शेतकरी हे मुंबईमध्ये येत होते. मुंबईच्या वेशीवरती, ठाण्याच्या वेशीवरती शिव शिवसेनेचे सगळे मी नेते पाठवले होते, आदित्यही होता. आणि त्या शेतकऱ्यांना हातामध्ये लाल बावटा होता. आणि मला विचारलं की अहो तुम्ही शिवसेना पक्षप्रमुख यांच्या हातात लाल बावटा आहे, मग तुम्ही काय कशा यांच्याशी बोलताय? म्हटलं असेल त्यांच्या हातात लाल बावटा, पण गोरगरीब शेतकरी जेव्हा अनवाणी माझ्या मुंबईत येतोय, शेकडो मैल पायी चालत चालत येतोय, त्याचे पाय हे रक्तबंबाळ झालेत, त्याच्या हातात लाल बावटा आहे, पण त्याच्या पायातनं निघालेलं रक्त सुद्धा लाल आहे, त्या रक्ताशी माझी बांधिलकी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.